परिसरातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर हलक्या जातीच्या धानाची लागवड केली आहे. काही शेतकऱ्यांनी हलक्या जातीच्या धानाची कापणी सुद्धा केलेली आहे. तीन ऑक्टोबरला दुपारच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे परिपक्व झालेली धान पीक पूर्णपणे भुईसपाट झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून झालेल्या नुकसानीचे शासन स्तरावरून तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होते आहे. आंधळगाव परिसरातील पालडोंगरी, टांगा, डोंगरगाव, पिंपळगाव आणि इतरही गावातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर हलक्या जातीच्या धानाची लागवड केलेली आहे. धान पिकाला मोठ्या प्रमाणावर खर्च करण्यात आला. यावर्षी समाधानकारक उत्पन्न होणार आशेवर शेतकरी होते, परंतु अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा पूर्णपणे चुराडा झालाय. शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास हिरावला गेला असल्यानं बळीराजाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. त्यामुळे शासन स्तरावरून तात्काळ नुकसानग्रस्त शेतींचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होते आहे. Garja Maharashtra twenty four news करिता मंगेश डहाके, मोहाडी.
अचानक तीनच्या सुमारास वादळी पाऊस आल्यामुळे आमची शेतकऱ्यांची नुकसान झाली. आता आम्हाला पंचनामे करून सानी आम्हाला भरपाई देण्यात यावी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.